नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरुनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मिनघरी शंकरपटामध्ये सरांची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. अ, शुभेच्छा विजय झाल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, परिचय द्या तुमचा.
परमानंद किशोर कोठेवार, राहणार नवेगाव.
अ, काय सांगाल विजयाबद्दल?
विजयाबद्दल काय ना, सगळे विजय म्हणजे आमच्या ग्रुपचा विजय आहे. पण काय ना, बैल धावले, विजय झाला.
अ, कधीपासून छंद आहे पटाचा?
छंद आजा वडिलापासूनच आहे, पण मध्यंतरी सुटला होता बंदीच्या काळात. पुन्हा आता जेव्हाची चालू झाली तेव्हाच्या घेतले आहेत आपले बैल. हं, बैलाची वस वगैरे आम्ही आपल्या पोराबारासारखे करतो. काही नाही पुन्हा.
अ, बैलांचा परिचय?
परिचय म्हणजे एक बैल यांचा आहे आणि एक बैल माझा आहे नवेगावचा.
अ, किती मेहनत केली बैलांच्या मागे?
बैलांचा तो घरच्याच गायचा बैल आहे. मेहनत बरीच केली आहे ते. हो, पण आता ज- जवळपास अ, दोन तीन वर्ष होते त्या बैलाची जोपासना चालू आहे.
अ, किती खेळ झाले या बैलांच्या मागे?
बैलांचे झाले दोन खेळ सध्या. आता यावर्षीच काढला आहे रन, मागे एक हा दुसरा खेळ.
मागचा कुठे झाला?
मागच्या देवाळा.
अ, आणखी कोणत्या पटात जाता?
पाहू आता, पण आता जसजसे समोर अ, होतील ते तर उतरवू. हम्म.
कोणत्या सुधारणा व्हाव्या वाटतात पटामध्ये?
हम्म?
सुध सुधारणा
नाही, सध्याच्या परिस्थितीत तर सगळं ठीक आहे. आता आपण कितीही सुधारणा केला तरी पण ते लोकांवर अवलंबून आहे. लोक जर रिस्पॉन्स दिले तर सुधारणा करायची काही गरज नाही. लोकांवर आहे, आपल्यावर आहे, का करायचा का नाही करायचा. आणि पट कमिटीवाले किती का करणार आहेत? आपण आपण समजून सगळं काम करायला पाहिजे.
अ, परिचय द्या तुमचा.
माझं नाव रवींद्र बाळकृष्ण कोटेवार, राहणार वाशेरा.
अ, काय सांगाल विचाबद्दल?
नाही, वि बैल धावले, विजय झाले आमचे. विजयाबद्दल कोणाचंही जीत जीत हार दोघापैकी एकाची असतेच.
अ, तुमचा कोणता बैल होता?
माझा हा कोला.
अ, किती मेहनत केली त्याची मग?
त्याची आम्ही लहान लेकरासारखी मेहनत घेतो. माझ्याकडे हे ब पुन्हा पाच चार पाच बैल आहे, त्याच्यातलं पण हा एक बैल आहे.
अ, आणखी काय सांगाल आजच्या तुमच्या टीमबद्दल?
काय नाही, आमच्या टीमचे अभिनंदन आहे. असा सहभाग हवा आम्हाला आमच्या टीमचा नेहमीप्रमाणे. धन्यवाद.
अ, होते. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे आजची जोडी विजय झाली अ, वासेरा टीमची यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.